Hello friends, welcome to Shruti's Kitchen channel. आज आपण बघणार आहोत वडा उसळ म्हणजेच कटवडा, वडा आणि सुकी चटणी. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट. सर्वप्रथम इथे आपल्याला लागणार आहे भिजवलेले वाटाणे, 3 ते 4 कांद्याची पेस्ट, 3 टोमॅटो, मालवणी मसाला, मिसळ मसाला, कोथिंबीर, तेल आणि मीठ. वाटाणे मी ही रात्रभर भिजवून नंतर 3 ते 4 शिट्या देऊन शिजवलेले आहेत. चला तर मग बघूया कृती. सर्वप्रथम इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यात आपण कांद्याची पेस्ट ॲड करूया. तर ही पेस्ट आहे ती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट इथे आपण 3 ते 4 इतके कांदे घेतलेले आहेत. थोडीशी परतून झाल्या कांदा की त्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. हा सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि आता आपण त्याच्यात टोमॅटो प्युरी घालूया. इथे आपण 3 ते 4 असे टोमॅटो घेतलेले आहेत. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो कांदा हा कच्चाच आहे, त्याच्यामुळे याला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे आपण स्वादानुसार आपल्याला आवडेल तसं मीठ ॲड करा. तर मी 1 चमचा, 1.25 चमचा असं मीठ ॲड केलेलं आहे. त्याला आपण छानपैकी स्टर करून घेऊया आणि झाकण लावून ठेवूया. हे मोठ्या गॅसवर झाकण लावून ठेवलं आहे. एखाद दुसऱ्या मिनटाने चेक करा, त्याला थोडं तेल असं सुटलं की समजायचं की आपला मसाला छान शिजलेला आहे. हे बघा, तेल साईडने सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला छान परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे शिजवलेले वाटाणे जे आहेत ते आपण ॲड करतो आहे. शिजवताना त्यात मी हळद घातलेली, त्यामुळे आता नाही घालत आहे. आता ह्याच्यात आपण 2 चमचे इतके मिसळ मसाला ॲड करूया. तर आपल्याला ही वड्यासोबत खायची आहे, म्हणून आपल्याला ह्याला थोडंसं पाणी घालून थोडी पातळ करावी लागेल. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि उकळून घेऊया. वाटाणे तसे शिजलेले आहेत, पण एक उकळी आपण त्याला देऊया. हे बघा, छान उकळी आलेली आहे. उसळ आपली तयार आहे. त्याच्यावर आपण आता कोथिंबीर घालूया. छानपैकी कोथिंबीर घालून आपली उसळ तयार आहे. आता आपण वडा बनवणार आहोत, बटाटा वडा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी कोथिंबीर थोडीशी घेतली आहे, 4 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, मिरच्या आणि जिरं. आता मिक्सरमध्ये मिरची, जिरं, कोथिंबीर आणि लसूण आणि मीठ ते मी 2 चमचे इतके मीठ घेतलं आहे. हे छान मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची. कढीपत्ता आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. इथे मी अर्धा किलो इतके बटाटे घेतलेत. आता इथे आपण फोडणी पात्रामध्ये फोडणी तयार करूया. तेल टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकूया. तेल आधी थोडं गरम केलेलं फास्ट गॅसवर. आता गॅस थोडा स्लो करून त्याच्यामध्ये राई आणि जिरं एक एक चमचा ॲड करा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करा. छान तडतडलं की त्यानंतर आपण ही जी पेस्ट बनवली आहे, जिरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ, हे सगळं ह्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित परतून घ्या. म्हणजे जो लसणाचा कच्चेपणा आहे तो निघून जाण्यासाठी हे व्यवस्थित परतून घेतलं की मी बटाटे मॅश करून ठेवलेलेच आहेत, त्यात आपण हे ॲड करूया. हे बघा, तर ही जी फोडणी आहे हे बटाटे छान मॅश करून घेतलेत, त्याच्यात आपण ॲड करू. तर आपण याच्यामध्ये हळद घालूया. पेस्टमध्ये आपण मीठ ऑलरेडी घातलेलं, त्याच्यामुळे पुन्हा मीठ ॲड करण्याची काही गरज नाही आहे. तर हे छान एकजीव करून घ्या, हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथून आपल्याला ह्याच्यावर कोथिंबीरसुद्धा लागेल, छान मस्त वाटते ती वड्यांसाठी. तर इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यावर मध्ये ॲड करू. ते व्यवस्थित सगळं मसाला जो आहे एक जीव झाला पाहिजे, सगळा मसाला सगळ्या बटाट्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. बघा आपलं झालेले आहेत मिक्सर तयार. आता एक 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 वडे आपण हे आपल्या आवडीप्रमाणे साईज तसं आपण करून घेऊ. अतिशय छान असे वडे बनतात, तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात. अतिशय सोपी पद्धत आहे. आता आपण जे वड्यांना लागणारं आवरण आहे बेसनाचं ते तयार करूया. इथे मी बेसन घेतलेलं आहे, त्यात थोडं मीठ घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण छान हे आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. हे असं छान फेटलं की त्याचं छान आवरण तयार होतं. ह्याच्यात आपण सोडा वगैरे काहीही ॲड करणार नाही आहोत. फक्त जे मिश्रण आहे ते व्यवस्थित फेटलं की वड्याचं जे वरचं आवरण असतं ते अतिशय छान खुसखुशीत आणि मस्त बनतं. तर आता हे आपण थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला जसं हवं असं इतकं असं करून घेऊया.
हे आपल्याला जे पेस्ट आहे ती तयार झालेली आहे. आता वडे आपण बनवून घेऊया. इथे तेल एका साईडला तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक करून वडे कढईत सोडूयात. बघा, अशा प्रकारे खूपच छान होतात हे वडे, नक्की करून बघा. गॅस फास्ट केलेला आहे. फास्ट गॅसवरच हे छान व्यवस्थित असे परतून घ्यायचे. हे मस्तपैकी असे खमंग असे आपण हे वडे जे आहेत तळून घेऊयात. ते मोठ्या गॅसवरच आपण हे तळतोय. खमंग असे तळून घ्या. खमंग असे वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय सुंदर झालेत, खुसखुशीत आणि मस्त. आता आपण याला जी सुकी चटणी लागते ती बघूयात. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट्स. इथे एक मुठी इतके मी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं जे आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. ते काश्मीरी रेड चिली पावडर, सुकं खोबरं, शेंगदाणे आणि लसूण. अगदी सोपी अशी चटणी आहे, खूप टेस्टी लागते. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आणि मीठ आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. तर हे मिक्सरला वाटून झालेली आहे चटणी. अतिशय सुरेख कलरही आलेला आहे आणि टेस्टलासुद्धा खूपच चविष्ट आहे. आता ही आपण एका बरणीमध्ये काढून घेऊयात. ही 5 ते 6 दिवस छान राहते, फ्रीजमध्ये ठेवली तर आठवडाभर व्यवस्थित राहते. हे बघा, आपली डिश तयार आहे, वडा आणि चटणी. इथे आम्ही पाव आणले नव्हते म्हणून वडा आणि चटणी सर्व केली आहे. चला तर मग आपण आता वडा उसळ सर्व करूया. ते मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यावर आपण ही उसळ आहे ती ॲड करू.
सर्व करू ही आणि त्याच्यावर आपण हे वडे ठेवणार आहोत. दोन वडे असे ठेवलेत. त्या वड्यांना एक मध्ये एक सुरीने कट करा आणि त्यावर उसळ ॲड करा, म्हणजे त्याच्या आतपर्यंत उसळ मुरेल. वरती कोथिंबीर वगैरे घालून छानपैकी सर्व करा. तुम्हाला कांदा शेव वगैरे टाकायची असेल वरती तरी चालेल. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.